हे आहे जास्वंदाचं झाड. कळ्या भरपूर आलेल्या आहेत अगदी. एकही फांदी अशी नाही आहे की त्याला कळ्या नाही आहेत. सीझन बदलल्यानंतर जे आपल्याला कटिंग करायला पाहिजे, प्रुनिंग करायला पाहिजे, खत घालायला पाहिजे, फंगिसाईड घालायला पाहिजे, तर हे सगळी कामं आता आपण याच्यावरती आज करून घेणार आहोत. पूर्णपणे अशी मुळं खाली आलेली होती म्हणून आपण हे काढलेली आहे.
कुंडीमध्ये खाली तळाशी कागद टाकून झाल्यानंतर मी त्याच्यावरती थोडीशी माती टाकत आहे आणि माती टाकून झाल्यानंतर त्यावरती माझ्याकडे भुईमुगाच्या शेंगाची टरफल आहे, तर ती टरफलं आणि थोडंसं असा कचरा आहे तर तो मी घालणार आहे. तुमच्याकडे राईस हस्क असेल तर तुम्ही राईस हस्कसुद्धा वापरू शकता किंवा किचन वेस्टचा जर काही कचरा असेल किंवा भाज्यांची देठं वगैरे असतील तर तीसुद्धा तुम्ही यूज करू शकता. मी हे जास्वंदाचं प्रुनिंग केलेलं आहे. ज्या मोठ्या फांद्या होत्या तर त्या मी